जय सूर्य मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. मी आज जाणार आहे उरण तालुक्यामधील प्रभू श्री रामाच्या मंदिरामधील सभागृहामध्ये जाणार आहे. हिंदू जनजागृती समितीच्या वतीने आज त्या ठिकाणी हिंदू युवतींसाठी विनामूल्य प्रशिक्षण, संरक्षण कशा प्रकारे करायचे असते, स्वतःचे रक्षण करण्याचे आज प्रशिक्षण देणार आहेत. आणि आजचा प्रशिक्षण कशा प्रकारे देणार आहेत ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर आता आपण जाऊया उरण तालुक्यामध्ये आणि श्री प्रभू रामाच्या मंदिरामध्ये जाऊया आणि कशा प्रकारे आजचा कार्यक्रम हा सोहळा होणार आहे ते पाहूया.
बॉडी पुढे घेतलं काय करणार?
दादा बॉडीला पुढे मी काय करणार? झालं. मला बॉडी नाही द्यायची.
एवढंच करायला
मी माझ्या ह्याला स्टेबल आणि माझा कंट्रोल माझ्यावरच पाहिजे. मला समोरच्याला कंट्रोल नाही द्यायचं. मी असं केलं तर तो मला खेचू शकतो. मी ह्या पद्धतीने असणार. एक कळलं? माझा कुठलाही खांदा पुढे नाही जात. मी जागेवरूनच मारते. आलं लक्षात? जागेवरूनच मारायचं, बॉडी पुढे नाही गेली पाहिजे. हा, करूया परत.
पुढे घेतलं ना आपण तर काय करणार, काय करू शकतो समोर, लक्षात आलं सगळ्यांना. जर मी हात पुढे दिला तर समोरचा काय करू शकतो हे लक्षात आलं सगळ्यांना. त्याच्यासाठी आपल्याला स्टेबल उभं राहायचं. करूया.
सगळ्यांनी पवित्रामध्ये या. डावा हात नाकासमोर, उजवा हात छातीसमोर. ठीक आहे. एक, दोन, लक्ष समोर. आपण समोरच्याला मारतोय ना. तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, एक, दोन, तीन,
तुमच्या नाकाच्या लेवलला मारा, तुमच्या नाकाच्या लेवलला.
चार, पाच, सहा, सात,
मस्त. तुमच्या नाकाच्या लेवलला, कानाच्या नाही.
आठ, नऊ, दहा, एक, दोन, तीन, चार, पाच. आता शेवटचे पाच काउंट थोडेसे गरम करू.
आराम, हात खाली घ्या. बरं वाटतंय हातांना?
जमले का? नक्की? असं वाटलं पाहिजे की चला आपली बॉडी बाकी आहे. आणि आता शेवटचे जे पाच घेऊया की दहा घेऊया?
दहा. मग असं इमॅजिन करा की कोणाला तरी मारते, त्याच्यामुळे हा लागला नाही तुम्हाला. कळालं? फक्त एवढा जोर लावून मारा, म्हणजे कळेल तुम्हाला की माझी शक्ती किती आहे. हा, ठीक आहे, चला आराम से. सावधान, सावधान, लक्ष, सावधान, पवित्रा सिद्ध. मुह प्रहार, मुह प्रहार सुरू. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. आराम. सावधान. ती बघून घ्या, बाकीच्यांनी बघून घ्या. आणि ज्यांना जमायला लागले की चालेल, नाही जमलं तरी चालेल. दंडसाठी पवित्रा सिद्ध. ही पवित्राची स्थिती आहे दंडसाठी. त्याच्यानंतर प्रकार घ्यायचे सिद्ध म्हणलं उजवीकडे दंडसाठी. पहिला बेसिकच प्रकार आहे तो. दंडसाठी समोर घ्यायचे, डावीकडे आणायचे, समोर घ्यायचे, उजवीकडे आणायचे. हा, कळालं? फक्त समोर आणायचे, उजवीकडे न्यायचे. हात आतून बेंड होतो, आतून बेंड होतो हात. हा, आलं लक्षात? लक्षात आला? कोणाला लक्षात नाही आला? हा बेसिक प्रकार आहे. हा, फक्त आपण आत काय केलंय, हात बेंड केलाय. हा, हा पहिला प्रकार आहे. त्याच्यानंतर दुसरा जो प्रकार आहे तो डोक्यावर मारायचा आहे. हा, डोक्यावर मारायचा मार, मग खालची दंडसाखळी जी आहे त्यानंतर आपल्याला सोडायची. कळालं? एक, दोन. हा, हा सोपा प्रकार आहे. आपण सोपे आधी करूया, मग कॉम्बिनेशन वगैरे नंतर करूया. काय करायचंय, सरळ डोक्यावर मारायचं. परत हाताला डोक्यावर मारला, हात आलं लक्षात? पहिला प्रकार सगळ्यांना लक्षात आला आणि हा दुसरा प्रकार. सेम पाच हाताने करायचे. आणि हा मार असा आहे की एका वेळेला मारला आणि पडला तरी त्याला लागू शकतो. हा, दुखापत होऊ शकते, तो उठणार नाही. हा,
दोन. खालचं पाय तो स्ट्रेट राहिला पाहिजे या पद्धतीने, असं नको का, स्ट्रेट. तीन, चार, पाच, सहा,
गुडघा मारायचा याच्यामध्ये, गुडघा. हा, एवढं लक्षात ठेवा.
आराम.
आता काय करा, असं गोल करा, गोल सर्कल करा, सर्कल, हाफ सर्कल करा, हाफ मतलब तयार. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
तुमच्या हाताकडे बघायचं.
आता वर बघा. आता हा पाय जवळ घ्या. नंतर पुढचा प्रकार दाखवतो. या प्रकारामध्ये हात समोर असतील. एकला बघा, या पोझिशन मध्ये पंपिंग करायचं. एक, हात आहे तो फक्त सपोर्टला, हात काढला तरी मला बसता आलं पाहिजे. एक, दोन, म्हणजे जे मान आपले मांड्यांचे जे स्नायू आहेत ना ते फ्री व्हायला. वॉर्मअप मध्ये काय करतो आपण की जे आपले सगळे स्नायू आहेत, मसल्स आहेत, ते फ्री करतो, कारण पुढचे कराटेचे प्रकार चांगले होण्यासाठी. आलं लक्षात प्रकार सगळ्यांना? पुन्हा दाखवू, पुन्हा दाखवू. या स्थितीमध्ये आहोत. एकला पाय जे आहेत पायाच्या टाचांवर फिरायचे आणि पंपिंग करायचं. हात काढले तरी बसता आलं पाहिजे. एक, दोन, तीन, चार. आलं लक्षात? करूया. तुम्हाला जेवढं जमतं पहिल्या दिवशी तेवढं करा. एकदम मॅक्स मॅक्सिमम करायची गरज नाही. तुम्हाला जेवढं जमतं तेवढं करा. हा, तयार?
पायात अंतर करा.
त्यात अंतर घ्या. तुम्हाला जेवढं जमतं तेवढं अंतर. एक, आता लेफ्ट साईडला जायचं आपल्याला. दोन, तीन, चार, पाच, सहा.
आराम. सगळ्यांची कुठला प्रकार आहे? दंडासारखे पवित्र सिद्ध म्हटल्यावर काय करायचं?
राईट.
मुद्रा घ्यायची, एक दंड ह्याला द्यायचा. जवळ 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 हात जवळ. ठीक आहे, परत या.
त्यासाठी पवित्रा सिद्ध. झालं? प्रकार एक. हा, उजवा हात आत घ्यायचा आहे. प्रकार एक, एक समोर घ्या. एक.
बरोबर हे असं
अंडा मुठी असं घ्या. बघा आता बरोबर आहे का?
पायाचा डिस्टन्स आहे ना,
खांदा एवढा पायाचा डिस्टन्स पाहिजे आणि पाय असं नाही, पाय सरळ. हा,
जर तुम्ही जास्त जर डिस्टन्स घेतला असं उभं राहील आणि जो ट्रेंड आहे त्याला माहिती आहे की समोरच्याला कसं पाडतो. समोरचा जे ट्रेंड आहे त्याला माहिती आहे त्याला खाली कसं पाडायचं, तो काय करणार, इथे येऊन फक्त पायावर एकी लात मारणार, खाली पडणार. त्यामुळे फक्त शोल्डर एवढंच आपल्याला अंतर घ्यायचं.
म्हणून फक्त खांद्या एवढा अंतर घ्यायचं. ठीक आहे, आरामसे. पहिले आपण मुठी बंद करूया. मुठी कशा बंद केल्या तुम्ही दाखवा. ठीक आहे, आता मी दाखवते त्याप्रमाणे मुठी बंद करा. पहिला फोल्ड करा, एक फोल्ड केला, दुसरा आणि तिसरा ह्याच्यावर, अंगठा ह्याच्यावर वरती. कळालं? एक, दोन आणि तीन. पहिला फोल्ड करा, दुसरा आणि त्याच्यावर. वाटते शक्ती? तुम्ही नॉर्मल असं बंद केलं तर त्याने मार लागणार नाही. आपल्याला ह्या पद्धतीमध्येच करायचं. हा, इथे बघा गॅप आहे. हा नॉर्मल मुठी नाही बंद करायचं आपल्याला, ह्या पद्धतीमध्ये करायचं तरच लागणार समोरच्याला. मला हे दोन नकल्स मारायचे आहेत, एक आणि दोन. तुमचे दोन जे नकल्स आहेत ना, दिसतंय सगळ्यांना? हे दोन नकल्स मारायचे आहेत मला. आलं लक्षात? चला आरामसे. सावधान, सावधान, लक्ष, सावधान, पवित्रा सिद्ध. डावा हात नाकासमोर, उजवा हात छातीसमोर. बघा बरोबर आहे सगळ्यांचा. माईक पकडतो ना, माईक तसं पकडायचं. हा, जास्त हात बाहेर नाही काढायचे. आली का स्थिती लक्षात? हा, परत करूया आरामसे. सावधान, सावधान, लक्ष, सावधान, पवित्रा सिद्ध. पायाचा खांद्यावर वजा. हा, हा वरचा हात नाकाच्या समोर, म्हणजे मला फक्त डोळ्यांनी दिसलं पाहिजे आणि हा लागायचा. एक फीट अंतर ठेवायचं, नाहीतर मग तो हाताने मलाच लागेल. एक फीट अंतर ठेवायचं आणि या पद्धतीने माईक कसं बघा तसं पकडायचं. ठीक आहे, आरामसे. सावधान, सावधान, लक्ष, सावधान, पवित्रा सिद्ध. हा, आरामसे. बरेच जण काय करतात, ह्याच्यानंतर सावधान पवित्रा सिद्ध म्हटलं की परत पाय जवळ घेतात आणि अशी उभी राहतात. आपल्याला पाय तसंच ठेवायचे, फक्त हाताची मुवमेंट अशी झाली पाहिजे. ठीक आहे. आता पुढचा, या स्थितीमधून आपल्याला काय करायचं आहे, प्रहार मारायचा आहे. ठीक आहे, प्रहार म्हणजे समोरच्याला मला मार मारायचा आहे. तर पहिला जो प्रहार आहे तो मुख प्रहार आहे. मुख म्हणजे तोंडावर मारायचा हा. आता ह्या स्थितीमधून मी काय करणार, हा मागे घेऊन हा मारला. कुठे मारलाय? तोंडावर मारलाय. नाक आणि तोंड याच्यामध्ये माझे जे नकल्स आहेत ते लागले पाहिजे. परत दुसरा हात माझा मागे गेलाय, तो परत मी काय केलं आणि हा.
नमस्कार, तर मी तुम्हाला दाखवलेलं आहेतच हिंदू युवतींसाठी आज विनामूल्य प्रशिक्षण दिलेले आहे. हिंदू जनजागृती समितीच्या वतीने आज पूर्ण संपूर्ण कार्यक्रम या ठिकाणी झालेला आहे आणि तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये पूर्ण कार्यक्रम कशा प्रकारे झालेला आहे ते दाखवलेलं आहेतच. आणि आजची व्हिडिओ आपल्याला कशी वाटली आहे ती मला नक्की कमेंट करून सांगा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया उद्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चला बाय, ओके.